नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. याच्या भागामध्ये आपण संकलित मूल्यमापन द्वितीय सत्र परीक्षा इयत्ता तिसरी याचा अभ्यास करणार आहोत. विषय आहे इंग्रजी. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण संकलित मूल्यमापन द्वितीय सत्र परीक्षा, वेळ 1 तास, विषय इंग्रजी, गुण 30. तर चला आपण प्रश्नपत्रिका सोडवू. Question 1, write the opposite words. विरोधार्थी शब्द लिहा. 1, strong, weak. Strong म्हणजे मजबूत, वीक मीन्स अशक्त. Pretty, opposite word ugly. Pretty सुंदर, अगली कुरूप. Fat, opposite word thin. जाड, हडकुळा. Question 2, write the place of the thing. दिलेल्या वस्तूचे ठिकाण लिहा. कंसामध्ये ऑन, इन, अंडर हे शब्द दिलेले आहेत, ते योग्य ठिकाणी तुम्ही लिहायचे आहे. 1, where is the ball? Ball कुठे आहे? ऑन, इन, अंडर. टेबलवर आहे. ऑन मीन्स वर, on the table. Then where is the pen? Pen कुठे आहे? In the box. बॉक्समध्ये पेन आहे. Where is the apple? Dot of the tree. Under, under the tree. झाडाखाली सफरचंद आहे. Question 3, write a related word beginning with the same letter. त्याच अक्षराने सुरू होणारा दिलेल्या शब्दाशी संबंधित एक शब्द लिहा. 1, good girl, his hen, flowers, 4. Good girl, his hen, flower, 4. Question 4, write the name of the works which is done in home. घरातील केल्या जाणाऱ्या कामांची नावे लिहा. Cooking, sweeping, cleaning. स्वयंपाक बनवणे, झाडून काढणे, स्वच्छ करणे इत्यादी कामे आपण घरी करतो. Question 5, select the proper word and write the complete sentence. योग्य पर्याय निवडा आणि पूर्ण वाक्य लिहा. 1, wake. Wake the boy. मुलाला उठवा.
Cut the banana. केळी कापा. Push the door. दार ढकला. Wake the boy, cut the banana, push the door. Question 6. Write the following sentences correctly. खालील वाक्य पाहून अचूक लिहा. तर हीच वाक्य आपण पुन्हा न चुकता लिहायची आहेत. Write down the sentences in your notebook. 1. The red bag is new. 2. The elephant is big. 3. We care for plants. Question 7. Answer in one word. एका शब्दात उत्तरे लिहा. 1. Where do you live? तुम्ही कुठे राहता याचे उत्तर लिहायचं आहे. आता मी सांगली असे लिहिते. 2. What colour of the blackboard? तर फळ्याचा कलर कसा आहे, कोणता आहे? तर तुमच्या फळ्याचा रंग ब्लॅक असेल, ग्रीन असेल, तो लिहायचा आहे. तर मी ते ब्लॅक लिहिलेलं आहे. 3. Write your favourite colour. तर तुमचा आवडता रंग लिहायचा आहे. Red, pink, blue, yellow, sky blue etcetera. तर मी इथे रेड असं लिहिलेलं आहे. My favourite colour is red. Write your favourite animal's name. तुमच्या आवडत्या प्राण्याची नावे लिहा. Number 1, 2, 3. Animals name इथे लिहायचे आहेत. 1 dog, cat, 3 cow. Dog, cat, cow. तुम्ही तुम्हाला आवडणारे कोणत्याही प्राण्याची नावे इथे लिहू शकता. Write down Marathi meaning of following words. खालील शब्दाचे मराठीत अर्थ लिहा. 1. डॉग. डॉग मीन्स कुत्रा. 2. स्टोन. स्टोन मीन्स दगड. 3. लीफ. लीफ मीन्स पान, झाडाचे पान. Question 10. See the picture and write the name of face. चेहऱ्याचे चित्र पाहून त्याचे नाव लिहा.
First face, first picture. I feel, कोणता भाव आहे? I feel shy.
मला लाज वाटते. I am sad. मी दुःखी आहे. I feel sleepy. मला झोप येते. I feel shy. I am sad. I feel sleepy. Understood student? समजलं बालमित्रांनो? अशा पद्धतीने आज आपण इंग्रजी विषयाची प्रश्नपत्रिका सोडवलेली आहे.